कधी ऐकलंय का, घाटात वाट दाखवणारा एक वाटाड्या आहे जो कोणालाच परत येऊ देत नाही? कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. सूर्य मावळत होता आणि माळशेज घाटावरील धुक्याची चादर हळूहळू अधिक गडद होत होती. हा घाट त्याच्या निसर्गरम्य धबधब्यांसाठी आणि हिरव्यागार पर्वतांसाठी प्रसिद्ध असला तरी रात्रीच्या वेळी इथे एक अनामिक शांतता पसरते, जी अनेक गूढ कथांना जन्म देते. याच घाटातून पत्रकार सिद्धार्थ जोशी आपली जुनी एस यू चालवत निघाला होता. त्याला माळशेज घाटातील हरवलेल्या वाटाड्याच्या दंतकथेवर एक शोधनिबंध लिहायचा होता. अनेक वर्षापासून या घाटात एक अनुभवी वाटाड्या रहस्यमयरित्या बेपत्ता झाला होता आणि त्यानंतर अनेक प्रवाशांना इथे विचित्र अनुभव येऊ लागले होते. सिद्धार्थला या कथांवर फारसा विश्वास नव्हता, पण एक पत्रकार म्हणून त्याला सत्य जाणून घ्यायचे होते. त्याने गाडीची हेडलाईट चालू केली. घाटातील रस्ता वळणावळणांचा होता आणि दाट झाडीमुळे अंधार अधिकच गडद वाटत होता. बाजूला खोल दऱ्या होत्या, ज्या अंधारात अदृश्य झाल्या होत्या. हवेत एक थंडगार ओलावा होता, जो धुक्याच्या वाढत्या साम्राज्याची साक्ष देत होता. सिद्धार्थ जसा जसा घाटात खोलवर शिरत गेला, तसा तसा धुक्याचा थर इतका दाट झाला की समोरचा रस्ता दिसेनासा झाला. त्याने गाडीचा वेग कमी केला आणि फॉग लॅम्प्स लावले. धुक्यामुळे आजूबाजूची झाडं एखाद्या भयानक सावलीसारखी भासत होती. अचानक हेडलाईटच्या प्रकाशात त्याला रस्त्याच्या कडेला एक अस्पष्ट आकृती दिसली. ती एका माणसाची आकृती होती. जुनाट फाटके कपडे घातलेला तो पाठीमागे वळलेला होता, त्यामुळे सिद्धार्थला त्याचा चेहरा दिसला नाही. सिद्धार्थने गाडी थांबवली. या निर्जन ठिकाणी कोण असेल, त्याने विचार केला. त्याला वाटले की तो एखादा वाट चुकून आलेला स्थानिक असेल, जो मदत मागत असेल. त्याने काच खाली केली आणि विचारले, काय झालं? काय मदत हवी आहे का?
त्या आकृतीने हळूच मान वळवली. त्याचे डोळे खोलवर गेलेले आणि रिकामे होते. त्यात कोणतीही चमक नव्हती. चेहऱ्यावर एक विचित्र उदासीनता होती. सिद्धार्थने त्या आकृतीकडे दुर्लक्ष करत गाडी पुढे नेली. त्याला वाटले की तो माणूस वेडा असावा. पण जसा तो पुढे जाऊ लागला, त्याला लक्षात आले की रस्त्यावरचे दिशादर्शक फलक दिसेनासे झाले आहेत. त्याचा मोबाईल नेटवर्कच्या बाहेर होता आणि जी पी एस सिग्नलही येत नव्हता. तो अक्षरशः दिशाहीन झाला होता. त्याने थोड्या वेळाने गाडी एका बाजूला थांबवली. त्याला हरवलेल्या वाटाड्याच्या कथा आठवल्या. हे तर तेच नाही ना? त्याच्या मनात शंका डोकावली. तो गाडीतून खाली उतरला आणि आजूबाजूला पाहू लागला. धुक्यामुळे काहीही स्पष्ट दिसत नव्हते. त्याला दुरून कुजबुजल्याचा आवाज ऐकू आला, जणू कोणीतरी त्याचे नाव घेऊन हाक मारत होते. सिद्धार्थ. तो आवाज अत्यंत मंद आणि भयान होता. तो आवाजाच्या दिशेने जाऊ लागला. त्याला वाटले की तो आवाज त्या आकृतीचा असेल किंवा त्याला मदत करायला कोणीतरी आले असेल. तो जितका पुढे गेला तितका आवाज दूर सरकत होता. त्याला खोल जंगलात ओढून नेत होता. झाडी अधिकच घनदाट होत गेली आणि त्याला एका क्षणात लक्षात आले की तो पूर्णपणे हरवला आहे. सिद्धार्थने घाबरून गाडी मागे फिरवण्याचा प्रयत्न केला, पण त्याला रस्ता सापडला नाही. धुक्यामुळे आणि अंधारामुळे त्याला दिशा समजत नव्हती. तो चालवत राहिला, धावत राहिला. त्याला फक्त त्या आवाजापासून दूर जायचे होते. अचानक त्याच्यासमोर पुन्हा तीच आकृती दिसली. यावेळी ती अधिक स्पष्ट होती. ती आकृती एका खोल दरीच्या अगदी टोकावर उभी होती. त्याला आपल्याकडे खुणावत होती. त्या आकृतीचा चेहरा आता अधिक स्पष्ट दिसत होता, पण त्यावर भयान शांतता होती. त्याचे डोळे सिद्धार्थकडे एकटक पाहत होते. सिद्धार्थला आठवले, स्थानिक लोक म्हणतात की तो हरवलेला वाटाड्या आहे, जो वाट चुकलेल्यांना आपल्यासोबत घेऊन जातो. तो माणूस प्रत्यक्षात जिवंत दिसत नव्हता. त्याच्यातून एक थंडगार हवा आरपार गेल्यासारखी वाटत होती. त्याच्या डोळ्यात आता फक्त एक प्रकारची अस्वस्थ शांतता होती. सिद्धार्थला अचानक एक गोष्ट आठवली. त्याने हरवलेल्या वाटाड्याबद्दल जे काही वाचले होते, त्यात असेही लिहिले होते की जो कोणी त्याला मदत करतो किंवा त्याचा पाठलाग करतो, तो स्वतःच या घाटात हरवून जातो. हा वाटाड्या काही दिवसांपूर्वी झालेल्या एका अपघातात मरण पावलेल्या त्या व्यक्तीचा आत्मा होता, जो अजूनही आपल्या वाटेवर अडकला आहे आणि इतरांनाही सोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहे. ती आकृती हळूच हसू लागली. ते हास्य भयान होते. ये माझ्यासोबत, इथे वाट चुकलेले बरेच आहेत. तो आवाज सिद्धार्थच्या मनात घुमू लागला. सिद्धार्थला हे सत्य समजायला वेळ लागला नाही की हा फक्त एक वाटाड्या नाही, तर तो या घाटाचा एक भाग बनलेला एक आत्मा आहे, जो त्याच्यासोबत असलेल्या इतर आत्म्यांनाही वाट चुकलेल्या प्रवाशांच्या माध्यमातून मुक्त करण्याचा प्रयत्न करत आहे. सिद्धार्थने डोळे घट्ट मिटले. त्याला माहिती होते की जर त्याने त्या आकृतीचा पाठलाग केला तर तो कधीच बाहेर पडणार नाही. त्याने आपल्या सर्व शक्तीनिशी ओरडण्यास सुरुवात केली. त्याचा आवाज धुक्यात आणि घाटाच्या शांततेत हरवला. दुसऱ्या दिवशी सकाळी एका स्थानिक भटक्याला माळशेज घाटातील एका निर्जन ठिकाणी सिद्धार्थची एस यू व्ही सापडली. गाडीचे दरवाजे उघडे होते आणि आत सिद्धार्थचा फोन, कॅमेरा आणि त्याचा अर्धा अधिक लिहिलेला हरवलेल्या वाटाड्याबद्दलचा शोधनिबंध सापडला. सिद्धार्थ मात्र तिथे नव्हता. तो कायमचा बेपत्ता झाला होता, जसा तो हरवलेल्या वाटाड्या अनेक वर्षापूर्वी झाला होता. माळशेज घाटात आजही रात्रीच्या वेळी अचानक दाट धुके येते आणि काही प्रवाशांना रस्त्याच्या कडेला एक अस्पष्ट आकृती दिसते, जी त्यांना आपल्यासोबत येण्याचा इशारा करते. हरवलेल्या वाटाड्याचा शाप आजही माळशेज घाटात जिवंत आहे, वाट चुकलेल्या प्रवाशांची वाट पाहत. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.